नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. चाणाक्ष फडणवीसी कारभार आणि शिंदेसाठी रात्र ही वैऱ्याची. खरं तर हेच शीर्षक हे माझ्या व्हिडिओचं आहे. आता त्याला शीर्षक म्हणा किंवा टायटल म्हणा, आत्ताच्या भाषेमध्ये थंबनेल सुद्धा म्हणा. या थंबनेलवरनं तुम्हाला थोडासा अंदाज आला असेल की आपण कशावर बोलणार आहोत किंवा काय. आता तुम्हाला माहिती असेल की अगदी नुकतंच सुप्रीम कोर्टात एका विषयावर महाराष्ट्र सरकारला आणि MMRDAला चांगलंच फटकारण्यात आलंय. भूषण गवई यांच्या द्विसदस्यीय खंडपीठानं MMRDAला स्पष्ट शब्दात असं सांगितलं की ही निविदा प्रक्रिया मागे घ्या, नाहीतर आम्हाला तसा आदेश द्यावा लागेल. आता या प्रकरणावरनं ही पूर्ण निविदा प्रक्रिया ही रद्द करण्यात आली आणि खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं तर महाराष्ट्र सरकारसाठी ही एक प्रकारची नामुष्की म्हणावी लागेल, अशी वेळ महाराष्ट्र सरकारवर आली. आता हे सगळं प्रकरण नेमकं काय आहे, MMRDAला ही निविदा प्रक्रिया रद्द का करावी लागली, त्यासाठीचं कोणतं काम होतं की ज्या कामामध्ये ही निविदा प्रक्रिया कुठल्या कंपनीला हे काम मिळालेलं होतं आणि मग ही सगळी प्रोसेस का रद्द झाली, ही रद्द होण्यामागे कुठल्या अदृश्य शक्तीचा हात आहे का, हे सगळं आपण या व्हिडिओतनं बघणार आहोत. नमस्कार मंडळी, तर खरं तर एका प्रक्रियेवरनं महाराष्ट्र सरकारवर एक नामुष्कीची वेळ आली असं बोललं जात आहे आणि थोड्या बहुत प्रमाणात ते खरं सुद्धा आहे. तुम्हाला माहिती असेल की सध्या मुंबईमध्ये कोस्टल रोडचं प्रचंड मोठं काम सुरू आहे आणि याच कामाचं एक एक्सटेन्शन आहे. हे घोडबंदर ते वसई बंदर अशा पद्धतीनं घोडबंदर ते वसई जो किनारा आहे इथपर्यंत ट्विन टनेल आणि रस्त्याचं काम म्हणजे त्याला जोडणारं असं हे काम सुरू होणार आहे आणि त्यासाठी या कामासाठीची जी निविदा आहे या मागवण्यात आल्या आणि त्याच्यामध्ये मेघा इंजिनिअरिंग या कंपनीला हे काम देण्यात आलं. आता याच कामासाठी एका देशातल्या मोठ्या कंपनीनं निविदा भरलेली होती, पण त्या कंपनीचं काम हे रिजेक्ट झालं. ते रिजेक्ट टेक्निकल बाबींवर ते रिजेक्ट करण्यात आलं. ही कंपनी म्हणजे आज देशात जी सगळ्यात मोठी कामं होतात ती मोठाली कामं खरं तर या कंपनीकडे असतात, ती म्हणजे L&T company, Larsen and Toubro.
या कंपनीनं सुद्धा या कामासाठी निविदा भरलेली होती, पण हे काम L&Tला न मिळता ते मेघा इंजिनिअरिंगला मिळालं. आता थोडीशी आठवण म्हणून तुम्हाला मी करून देतो. devendra fadnavis यांचा नुकताच एक इंटरव्ह्यू इंडियन एक्सप्रेसच्या ग्रुपमध्ये झाला. त्यावेळेला हाच प्रश्न devendra fadnaviसांना विचारण्यात आला, तेव्हा त्यांनी एका शब्दात पण खूप काही अर्थ सांगून जाईल असं उत्तर दिलेलं होतं. ते उत्तर होतं की हो, हे सगळं घडलंय, पण ही सगळी प्रक्रिया किंवा हा निर्णय हा माझ्या काळात घेतला गेलेला नाही. या एका उत्तरामध्ये सगळ्याच गोष्टी आल्या. आता तुम्हाला माहिती आहे 2024 मध्ये महायुतीचं सरकार आलं, अत्यंत काय म्हणतात प्रचंड त्याला भरघोस मताधिक्याने हे सरकार आलं आणि त्यानंतर मंत्रिमंडळ स्थापन व्हायला वेळ गेला. म्हणजे मुख्यमंत्री पदाची शपथ झाली, त्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली गेली, पण जे खाते वाटप असतं, मंत्रिमंडळाची रचना विस्तार जो असतो तो झालेला नव्हता. त्यामुळे बरीचशी खाती, जवळपास 80% खाती ही त्यावेळेला मुख्यमंत्र्यांकडेच होती. आता devendra fadnavis यांचं काम करण्याची जी पद्धत आहे ती खूप वेगळी आहे आणि अत्यंत ज्याला आपण म्हणतो जबाबदारीनं, पारदर्शकपणाने जितकं काम करता येईल तितकं काम devendra fadnavis खात्यांचं काम म्हणून बघत असतात. त्या काळामध्ये खाते वाटप व्हायचं होतं तेव्हा त्यांच्यासमोर काही फायली होत्या आणि त्यातल्या दोन फाईल्स ज्या होत्या त्या त्यांच्या नजरेमध्ये आल्या. त्यातली एक फाईल जी होती ती ST महामंडळाच्या संदर्भातली होती. ST महामंडळाने माझ्या मते काही 1310 गाड्या या भाडेतत्वावर घेण्याचं निश्चित केलं, त्याचं कंत्राटही दिलं गेलं आणि त्यामध्ये काही घोटाळा होतोय किंवा झालाय हे फडणवीसांच्या लक्षात आलं आणि त्यानंतर ते कंत्राट थांबवण्यात आलं. हा एक भाग, हा मी तुम्हाला सांगायचा म्हणून सांगितला. आता मुख्य भागाकडे आपण येणार आहोत. दुसरा जो भाग आहे तो म्हणजे हे जे घोडबंदर ते वसई रोड किंवा वसई किनारा असा जो कोस्टल रोडचा एक्सटेन्शन हा मार्ग आहे, जो ट्वीट टनेल म्हणून त्याच्याकडे बघितलं जातं, पूर्ण अंडरग्राऊंड असं हे काम आहे. आणि या कामासाठी जी निविदा भरली ती मेघा इंजिनिअरिंगनी भरली. मेघा इंजिनिअरिंग ही आंध्रातली कंपनी. आता त्याचंही बॅकग्राऊंड आपल्याला बघायला पाहिजे म्हणून ते मी तुम्हाला सांगतोय. मेघा इंजिनिअरिंग ही आंध्रमधली कंपनी, माझ्या मते 1989 मध्ये ती स्थापन झाली. अगदी 10-12 वर्षापूर्वी मेघा इंजिनिअरिंगची वार्षिक उलाढाल जर आपण बघितली तर ती असं म्हटलं जातं 150-200 कोटींची होती. आणि आज 10 वर्षानंतर आज याची उलाढाल ही जवळपास 40,000 का 42,000 कोटी इतकी आहे. विचार करा, या 10 वर्षामध्ये कुठे 150 ते 200 कोटी आणि कुठे 40,000 कोटी. आज 2 लाख लोक मेघा इंजिनिअरिंग ग्रुपमध्ये काम करतायत. त्यांच्या ज्या अनेक ब्रांचेस आहेत किंवा सिस्टर कन्सर्न्स असतील, असं मिळून आज 2 लाख लोक काम करतायत. आता मेघा इंजिनिअरिंग जर तुम्ही नावावर जर का लक्ष केंद्रित केलं तर तुम्हाला आठवेल की लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी इलेक्ट्रो बॉन्डवरनं प्रचंड गदारोळ झाला. इलेक्ट्रो बॉन्ड्स म्हणजे विविध पक्षांना या माध्यमातनं काही कंपन्यांकडनं देणगी मिळते, त्याला आपण इलेक्ट्रो बॉन्ड्स म्हणतो. आता याच्यामध्ये ती प्रत्येक पक्षाला मिळते, म्हणजे असं काही नाही आहे की ती फक्त भाजपलाच मिळते, काँग्रेसलाच मिळते, राष्ट्रवादीलाच मिळते, असं नाही आहे. ती प्रत्येक पक्षाला मिळते. आता त्या पक्षाचं कसं कनेक्ट आहे, त्याची तो किती मोठा आहे, काय आहे, हे सगळं बघून पुढे सरकारमध्ये तो येऊ शकणार आहे का नाही येऊ शकणार आहे, अशी सगळी त्यांची जी काही जजमेंटल्स असतील ते सगळं बघून ती देणगी जी आहे, देणगी स्वरूपामध्ये तो पैसा दिला जातो. आणि त्याच्यामधलं हे मेघा इंजिनिअरिंग ही कंपनी जी 2 नंबरची इलेक्ट्रो बॉन्ड्समध्ये देणगी देणारी कंपनी म्हणून समोर आली. प्रचंड गदारोळ झाला. बरं, सगळ्यात जास्त देणगी कुणाला दिली गेली तर ती भाजपला दिली गेली. त्यामुळे हा गदारोळ तर झालाच, पण हे तुम्ही मुद्दामून लक्षात ठेवा की मेघा इंजिनिअरिंग कंपनी ज्यांनी इलेक्ट्रो बॉन्ड्समधनं भाजपला सर्वाधिक देणगी दिली. आता देणगी देणार म्हणजे एक हात से लो एक हात से दो हा व्यवहारच असतो. आता मी जरी कुणाला कुठले 4 पैसे दिले तर कुणीतरी माझं काम करावं ही माझी साधी अपेक्षा असते. अपेक्षा असायलाही काही गैर नाही किंवा काही चुकीचंही नाही, फक्त काम कुठलं चुकीचं होऊ नये ही जनतेची अपेक्षा असते. आता मेघा इंजिनिअरिंगकडे अशी अनेक कामं गेलेली आहेत. इवन समृद्धी महामार्ग देखील जो झाला त्यातला कुठला तरी एक टप्प्याचं काम हे सुद्धा मेघा इंजिनिअरिंगकडे देण्यात आलेलं होतं. तसं आत्ताचं हे घोडबंदर ते वसई हे जे काम आहे हे या मेघा इंजिनिअरिंगच्या त्यांनी जी निविदा दिली त्यानुसार त्यांच्याकडे ते देण्यात येणार होतं. मुद्दा असा आहे की मेघा इंजिनिअरिंगनी या टेंडरमध्ये 14,000 कोटींचं हे टेंडर भरलेलं होतं आणि L&Tनी त्याच्यापेक्षा 3,000 कोटींनी कमी टेंडर हे L&Tनी भरलं होतं. आता 3,000 कोटी ही रक्कम काही छोटी नाहीये, प्रचंड मोठी रक्कम आहे. आणि L&Tनी कमीने टेंडर भरलं होतं, म्हणजे खरं तर कुणाचं कमी टेंडर त्याला काम जातं असं आपण साधारणतः ऐकून आहोत. आता 3,000 कोटींनी कमी टेंडर भरूनही L&Tकडे ते काम गेलं नाही. L&Tला काय सांगण्यात आलं तर टेक्निकल काही त्रुटी आहेत आणि त्यामुळे आम्ही तुम्हाला ते काम देऊ शकत नाही. L&Tनी आता इथून खरी कथा सुरू होते. आता ती कथा मी तुम्हाला सांगतो.
L&Tनी या सगळ्या प्रकरणामध्ये MMRDA कडे विचारणा केली. MMRDAनी असं उत्तर दिलं की काही टेक्निकल नॉर्म्सवर तुमचं हे रिजेक्ट झालेलं आहे, पण त्या नॉर्म्स काय आहेत हे आम्ही तुम्हाला सांगू नाही शकत, कारण ते आमच्यावर काही बंधनकारक नाही आहे. आता त्यातल्या काही अटी असतील त्यानुसार. आता यावर L&Tचं काही समाधान झालं नाही, कारण आज L&T ही एवढी बलाढ्य कंपनी आहे. L&T हायकोर्टामध्ये गेली, मग त्याच्यावर स्थगिती आली. हायकोर्टानं या बाबतीमध्ये जो निर्णय दिला तो L&T कंपनीला काही फार रुचला नाही. म्हणजे हायकोर्टाने असं सांगितलं की MMRDAवर ते काही बंधनकारक नाही आहे, त्यामुळे L&Tला ते काही फारसं पटलं नाही ते हायकोर्टाचं जो निकाल आहे. आणि L&T supreme कोर्टामध्ये गेली. सुप्रीम कोर्टामध्ये गेली ती भूषण गवईंच्या द्विसदस्यीय खंडपीठासमोर ही जेव्हा केस आली तेव्हा भूषण गवईंनी या सगळ्या सरन्यायाधीश भूषण गवई यांनी या सगळ्या केसचा, या सगळ्या प्रकाराचा शहानिशा केली आणि या सगळ्या प्रकरणामध्ये भूषण गवईंच्या एक लक्षात आलं की इथे मोठा घोटाळा होतो आहे आणि म्हणून त्यांनी MMRDA कडे काही गोष्टींची, प्रश्नांची विचारणा केली आणि MMRDAला ही गोष्ट लक्षात आली की जे हायकोर्टात घडलं ते सुप्रीम कोर्टात होणार नाही, कारण सुप्रीम कोर्टामध्ये सरन्यायाधीश भूषण गवईंच्या खंडपीठानं स्पष्ट शब्दात सांगितलं की ही निविदा प्रक्रिया तुम्ही रद्द करता का आम्ही तसा आदेश काढू. एकूण सगळी परिस्थिती ओळखून MMRDAनं ही सगळी प्रक्रिया जी आहे ही रद्द केली. आता इथं दोन गोष्टी नोटेबल करून ठेवा. हा सगळा MMRDAचं सगळं जे कामकाज आहे हे कोण पाहत आहे, हे कुणाच्या काळामध्ये अशा पद्धतीच्या निविदा टेंडर्स मागवण्यात आली, त्याच्यानंतर ST महामंडळाच्या काळात देखील ज्या पद्धतीचं कंत्राट दिलं गेलं ते कुणाच्या अखत्यारीमध्ये दिलं गेलं. त्यावेळेला म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी मुख्यमंत्री म्हणून eknath shinde हा सगळा कार्यभार सांभाळत होते. मी असं अजिबात म्हणणार नाही, कारण eknath shinde सुद्धा कामाच्या बाबतीमध्ये अत्यंत काटेकोर आहे, परंतु एकनाथ शिंदेच्या अवतीभोवती जी काही माणसं आहेत त्या माणसांच्यावर विश्वास ठेवणं, त्या माणसांवर भरोसा ठेवणं हे शक्य होणार नाही आणि तशा पद्धतीचीच गोष्ट इथं झाल्यासारखं आपल्याला बघायला मिळतंय. आणि मग या सगळ्या कामांवर स्थगिती देण्यात आली किंवा ही निविदा प्रक्रिया जी आहे ही रद्दबातल ठरवण्यात आली. आता याच्यावर आवई उठली आहे की याच्यातनं, म्हणजे हे खरं तर असं पहिल्यांदा घडलेलं आहे आणि यातनं महाराष्ट्र सरकारची, MMRDAची प्रचंड बदनामी झालेली आहे आणि ही स्वाभाविक आहे. म्हणजे आपण त्या अँगलनी जर बघितलं तर ही बदनामी निश्चित आहे. एक टेंडर तुम्हाला पूर्णतः ती प्रक्रिया रद्द करावी लागते आणि आता पुन्हा आम्ही ते नव्याने टेंडर्स काढतो आहोत आणि मग पुन्हा त्याच्यामध्ये अर्ज येतील आणि कदाचित पुढच्या काळामध्ये L&Tकडे सुद्धा हे काम जाऊ शकतं. कारण शेवटी L&Tनी तुम्हाला माहिती आहे आज देशातली मोठी मोठी कामं केली आहेत, त्यातलं सेंट्रल विस्टा हे दिल्लीतलं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात L&Tकडे आज कामं राहिलेली आहेत, त्यामुळे पुढच्या काळात ते L&Tकडे जाऊ शकतं. परंतु आता मुद्दा असा आहे की हे काम जे घोडबंदर ते वसई हे जे ट्विन टनेलचं काम आहे हे L&Tला मिळालं नाही म्हणून L&T नाराज झाली आणि ती हायकोर्टात गेली आणि ती सुप्रीम कोर्टात गेली असं वाटतंय का? तर L&T ही एवढी बलाढ्य कंपनी आहे की 14,000 कोटी किंवा 11,000 कोटींचं जे काही त्यांनी टेंडर भरलेलं असेल, एवढ्या रकमेच्या टेंडरवरनं ती कोर्टात धाव घेईल असं निश्चित वाटत नाही. मग यामध्ये नेमकं काय घडलेलं असू शकतं? कारण या सगळ्या प्रकरणामध्ये विरोधकांनी कुठेही या प्रकरणामध्ये घोटाळा झालेला आहे किंवा ही निविदा प्रक्रिया, हे टेंडर प्रक्रिया ही बोगस झालेली आहे, मेघा इंजिनिअरिंगला कसं काम मिळालं, जर हे टेंडर L&Tचं कमी होतं तर ते L&Tला का नाही मिळालं, अशी कोणतीही प्रश्न घेऊन विरोधक कोर्टात गेलेले नाहीत. हे पहिलं आपल्याला नोटेबल करावं लागेल. मग कोर्टात कोण गेलं तर कोर्टात L&T गेली. मग L&T जाईल का जाईल एवढ्या क्षुल्लक गोष्टी, म्हणजे त्यांच्या दृष्टीनं 11,000 कोटीचं काम हे नाही मिळालं, म्हणजे 10 कामं मिळतात त्यातलं एक नाही मिळालं म्हणून त्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे, अशी स्थिती L&Tच्या बाबतीमध्ये नाही. मग L&T कोर्टात का गेली असं म्हटलं जातं. आज एक लक्षात घ्या, devendra fadnavisांचं काम हे अत्यंत चाणाक्ष पद्धतीनं चालतं. devendra fadnavis हे जेव्हा कुठल्याही, म्हणजे तुम्हाला माहिती असेल मंत्रालयातली सगळी प्रोसेस, कुठल्याही खात्याचं काहीही असू द्या, शेवटी मुख्यमंत्र्यांची सही झाल्यानंतरच ते काम पुढे जातं किंवा पूर्णत्वास जातं. devendra fadnavis कुठल्याही फाईलवर सही करताना अक्षरशः एक दुर्बीण लावलेली असते, एक सगळा सर्च लाईट त्या फाईलवर टाकलेला असतो. कुठलीही गोष्ट ही चुकीची, बेकायदेशीर, घोटाळ्याची तर होत नाही ना, असा एक भिंगाचा चष्मा घेऊनच फडणवीशी कारभार हा चालू असतो आणि फडणवीसांच्या नजरेतनं मग अशा गोष्टी या सुटत नाही. तो सगळा प्रकार या बाबतीमध्ये झाला का असा विचार करायला आपल्याला जागा राहते. आता L&T कंपनीला असं म्हटलं जातं, म्हणजे मी जे देवेंद्र फडणवीसांच्या कारभाराचं किंवा कामाचं जे काही कौतुक केलंय ते काही मीच केलेलं नाही आहे. अगदी तुम्हाला सांगतो, असं म्हणतात की ज्या वेळेला उद्धव ठाकरेंचं सरकार होतं आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्यासमोर जेव्हा फाईल यायची, टेबलावर फाईल यायची, तेव्हा उद्धव ठाकरे सुद्धा मुख्यमंत्री असताना तेही म्हणायचे की ही फाईल जर का देवेंद्र फडणवीसांच्या समोर आली असती तर ती त्यांनी कशी बघितली असती, कशी तपासली असती, कोणत्या गोष्टींवर जास्त लक्ष केंद्रित केलं असतं, याचा विचार त्यावेळेला उद्धव ठाकरे करायचे असं म्हटलं जातं. खरं खोटं मला माहीत नाही, पण अशी एक आहे, म्हणजे सगळ्यांच्या चर्चेमध्ये तो एक भाग येतो म्हणून तो मी एक शेअर केला फक्त. आता L&Tला हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात, हायकोर्टात नाही पटलं म्हणून सुप्रीम कोर्टात जायला उद्युक्त करणारी एक अदृश्य शक्ती आहे. आता ही अदृश्य शक्ती कोण, हाच तर प्रश्न आहे. मी तुम्हाला नाव नाही सांगणार, पण साधारणतः या व्हिडिओतनं तुम्हाला कल्पना आली असेल की ती अदृश्य शक्ती कोण. कारण का म्हणजे तुम्हाला अजून मी त्याचे काही धागे देतो, ते तुम्ही जुळवत बसा. एक अदृश्य शक्ती आहे की ज्यांनी L&Tला धाव घ्यायला सांगितली. कधी कधी कसं असतं माहिती आहे, एक वेळ बदनामी झाली तर ती आपण भरून काढू, सहन करू, परंतु 3000 कोटींचा जर का घोटाळा झाला तर तो परवडणारा नाही आहे. कारण हा सगळा पैसा जो आहे हा पैसा जनतेचा आहे, जो कर रूपातनं येतो आणि त्या पैशावर, त्या पैशाला जबाबदार म्हणून सरकार आहे. सरकार म्हणजे मुख्यमंत्री आहे आणि म्हणून याची अधिकाधिक काळजी घेतली जाते. आता या सगळ्या प्रकरणामध्ये मी जसं सुरुवातीला तुम्हाला म्हटलं की मेघा इंजिनिअरिंग कंपनीला काम मिळालं, याचं कारण, मेघा इंजिनिअरिंगला अनेक कामं मिळाली, याचं कारण पक्षाला जे इलेक्ट्रो बॉन्डच्या माध्यमातून जे देणगी स्वरूपात जो पैसा दिला जातो त्या बदल्यात काही कामं मिळतात. आता भाजपला सर्वाधिक पैसा हा दिला गेला मेघा इंजिनिअरिंगकडनं. आता एक लक्षात घ्या, हे काम हे कुणाच्या अखत्यारीत झालं तर ज्या वेळेला मुख्यमंत्री म्हणून eknath shinde कारभार पाहत होते. भाजपला सर्वाधिक निधी मिळाला म्हणजेच तिकडे आहेत अमित शहा, जे आज सगळा कारभार तिकडचा मोदींच्या खालोखाल जर कोणी बघताय तर ते अमित शहा आहेत. आज eknath shinde Amit Shah हे एक जवळ येणारं कनेक्शन आपल्याला बघायला मिळत आहे. हे कनेक्शन फार रुचणारं नाही आहे. अशा महाराष्ट्रामध्ये काही व्यक्ती आहेत की ज्यांना हे कनेक्शन फार रुचणार नाही. त्यामुळे या गोष्टी, आणि पुन्हा devendra fadnavis यांनी नुकतंच एक विधानही केलेलं आहे, याही आधीपासून ते म्हणत आलेत की राज्यातला कारभार मी भ्रष्टाचार खपवून घेणार नाही, भ्रष्टाचाराला पाठीशी घालणार नाही, असं सातत्याने devendra fadnavis म्हणत असतात. त्यामुळे एकूण चांगला कारभार करण्याच्या दृष्टीनं devendra fadnavis हे पावलं टाकतायत असं devendra fadnavis सातत्याने सांगत असतात. आता या सगळ्या प्रकरणामध्ये पुन्हा प्रश्न तोच येतो की L&T सारख्या कंपनीला कोर्टापर्यंत धाव घ्यायला कोणी उद्युक्त केलं? जर विरोधी पक्षांनी हा मुद्दा लावून धरला नव्हता तर मग L&T कंपनीने कोर्टात धाव का घेतली? मग या कंपनीच्या मागे कोणती अदृश्य शक्ती आहे याचाच तर विचार आपल्याला करायचा आहे. मी काही मुद्दे तुमच्यासमोर नक्की ठेवलेले आहेत, म्हणूनच टायटलही मी काय ठेवलं की चाणाक्ष फडणवीशी कारभार आणि शिंदेसाठी रात्र वैऱ्याची. काही गोष्टी तुम्ही जोडू शकता, डॉट्स तुम्ही जोडा आणि तुम्हीच मला सांगा L&T कंपनीच्या मागे कुठल्या अदृश्य शक्तीचा हात असू शकतो. जरूर कमेंट बॉक्समध्ये तुमची कमेंट नक्की कळवा आणि जर का तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.